विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर पेंडिंग असणारा मंत्रिमंडळ विस्ताराचा विषय सुद्धा आता निकाली निघालाय. हा सोहळा नागपुरात पार पडला. त्यात हा मंत्रिमंडळाचा विस्तार अनेक कारणांनी चर्चेत येतोय. पहिलं कारण आहे ते म्हणजे तब्बल तेहतीस वर्षानंतर राज्याच्या उपराजधानीत मंत्रिमंडळ विस्तार करण्यात आला. दुसरं कारण अनेक प्रस्थापितांना धक्के, वीस नवे चेहरे आता विधानसभात आपल्याला पाहायला मिळतील. तर chagan bhujbal, दिलीप वळसे पाटील, sudhir mungantiwar, रवींद्र चव्हाण यांच्यासारख्या कायम स्पॉटलाईटमध्ये राहिलेल्या ज्येष्ठ नेत्यांना डच्चू मिळाला. तर एकनाथ शिंदेंच्या कार्यकाळात मंत्री राहिलेल्या abdul sattar, tanaji sawant आणि deepak kesarkar यांनाही फडणवीसांच्या मंत्रिमंडळात समाविष्ट करण्यात आलेलं नाहीये. यामुळे नाराज आमदारांनी आपली प्रतिक्रिया आता व्यक्त करायला सुरुवात केली आहे. अनेक जिल्हे हे कोरे आहेत, त्यामुळे यंदा कुठल्या भागात मंत्रिपद मिळालीत आणि कुठल्या भागाला डावलण्यात आलंय याचा आढावा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊयात. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी झाल्यानंतर राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी तेहतीस कॅबिनेट मंत्री आणि सहा राज्यमंत्र्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. फडणवीस, शिंदे आणि ajit pawar हे तीन आणि नवे एकोणचाळीस असे एकूण बेचाळीस मंत्री असलेल्या मंत्रिमंडळाचं नेतृत्व आता devendra fadnavis करणार आहेत. आता मंत्रिपद जरी मिळालेल्या जागांच्या प्रमाणात दिली गेली असली तरी प्रश्न राज्याचा आहे. ज्या जिल्ह्याचा मंत्री त्या जिल्ह्याचा विकास होत जातो किंवा प्राधान्याने त्या जिल्ह्यात नवनवीन प्रकल्प, उपक्रम राबवण्यावर भर दिला जातो. होम पिचवर केलेल्या उल्लेखनीय कामांचा नेते मंडळींना देखील फायदाच होतो. त्या कामांचं क्रेडिट पॉइंट्स त्यांच्या पुढच्या भविष्यासाठी फायदेशीर ठरतात. पण यावेळी झालेल्या मंत्रिमंडळ विस्ताराचा आपण जर प्रदेशनिहाय विचार केला तर आपल्या लक्षात येईल की यंदा साखरपट्टा म्हणवल्या जाणाऱ्या आणि विशेषतः शरद पवारांची रणभूमी म्हणवल्या जाणाऱ्या पश्चिम महाराष्ट्राला झुकतं माप मिळाल्याचं लक्षात येईल. जरी आमचं मंत्रिमंडळ हे सर्वसमावेशक आहे असं फडणवीस म्हटले असले तरी ग्राउंड रियालिटी मात्र खूपच विपरीत आहे. छत्तीस जिल्ह्यांच्या राज्यात जवळपास एकोणीस जिल्ह्यातले आमदार आता मंत्रिपद भूषवत आहेत, तर एकूण सतरा जिल्ह्यातल्या एकाही आमदाराला मंत्रिपद दिलं गेलं नाहीये. मंत्रिपद मिळालेल्या एकोणीस जिल्ह्यांचा जर आता विचार केला तर त्यामध्ये अहिल्यानगर, कोल्हापूर, पुणे, जळगाव, ठाणे, नाशिक, यवतमाळ, बीड, मुंबई शहर आणि उपनगर, छत्रपती संभाजीनगर, रत्नागिरी, धुळे, सातारा, रायगड, सिंधुदुर्ग, बुलढाणा, नागपूर, लातूर या जिल्ह्यांचा समावेश होतो. त्यात पश्चिम महाराष्ट्राच्या वाट्याला सर्वाधिक दहा मंत्रिपदं आली आहेत, त्यातली पाच तर साताऱ्याच्याच नावावर आहेत. त्यानंतर विदर्भाच्या वाट्याला नऊ तर कोकण आणि ठाणे मिळून या विभागात आठ जणांना संधी मिळाली. तर उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात समतोल साधल्याचं पाहायला मिळतंय. प्रत्येकी सहा मंत्रिपदं इथून देण्यात आली आहेत, ज्यात बीड, औरंगाबाद, परभणी या जिल्ह्यांचा समावेश आहे. म्हणजे तिन्ही जिल्ह्यातून दोन दोन मंत्री झाले आहेत. खरं म्हणजे स्थानिक पातळीवर आमदार त्या मतदारसंघाचे प्रश्न मार्गी लावू शकतो, पण राज्य पातळीवर विकास करायचा म्हणजे तिथल्या लोकप्रतिनिधींना मंत्रिमंडळात सामील करून घेणं ही सर्वात प्रायमरी स्टेज ठरते.
त्यानंतर आपसुकच स्वाभाविकपणे तो जिल्हा विकासाच्या दृष्टीने वाटचाल करू शकतो. पण सध्याच्या परिस्थितीनुसार आणि विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असा प्रदेशनिहाय विचार जर आपण केला तर आपल्या लक्षात येईल की कुठल्या जिल्ह्यांचा राजकीय आणि सामाजिक विकास अजून व्हायचाच बाकी आहे. तर ज्या सतरा जिल्ह्यांबद्दल आपण बोलत होतो ते सतरा जिल्हे मंत्र्यांशिवाय आता पोरकेच राहिलेत. त्या जिल्ह्यांमध्ये बहुतांश जिल्हे अतिदुर्गम भागात येतात किंवा विकासापासून अजूनही ते जिल्हे लांबच आहेत असं आपण म्हणू शकतो. ज्यामध्ये अमरावती, वाशिम, अकोला, नंदुरबार, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, धाराशिव, पालघर, सोलापूर आणि सांगली या जिल्ह्यांचा समावेश होतो. आता या सगळ्या जिल्ह्यांचा प्रदेशानुसार विचार करता जवळपास अर्धा विदर्भ कोराच राहिलाय. तिथून कुणाचीही मंत्रिपदासाठी वर्णी लागलेली दिसत नाहीये. अमरावतीत तर विविध चौकांमध्ये ravi rana भावी मंत्री असे पोस्टर देखील लावण्यात आले होते. मात्र ravi rana यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही. त्यामुळे नवनीत राणा चांगल्याच निराश झालेल्या पाहायला मिळाल्या. अकोला जिल्ह्यात तर दोन हजार एकोणीस पासून राज्याच्या मंत्रिमंडळात प्रतिनिधित्वच मिळालेलं नाहीये. तसंच गडचिरोलीचा विचार केला तर धर्मराव बाबा आत्राम हे सरपंच ते कॅबिनेट असा प्रवास करून आले होते, पण तरीही यावेळी त्यांना डावललं गेलंय. म्हणजे मंत्रिमंडळ सुद्धा आपल्या राज्यातील जिल्ह्याच्या संख्येपेक्षा मोठं झालंय. तरीही सतरा जिल्ह्यांमध्ये केंद्र तर लांबच, पण राज्य पातळीवरचं एकही राजकीय प्रतिनिधित्व म्हणजेच मंत्रिपद मिळालेलं नाहीये. जेव्हा की या सतरा जिल्ह्यांमध्ये एकूण एकोणऐंशी आमदार निवडून आलेले आहेत आणि त्यातले सर्वाधिक हे सत्ताधारी पक्षाचेच आहेत. असं असलं तरी हा विरोधाभास का असा प्रश्न आता उपस्थित होतो आहे. त्यात आता ज्यांना मंत्रिपद दिलं गेलंय त्यांचा कार्यकाळ अडीच वर्षांचा असल्याचं अजित पवारांनी म्हटलंय. यातून सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न केल्याचं स्पष्ट दिसतंय. पण इकडे शिवसेनेचे नेते विजय शिवतारे यांनी आपली खदखद स्पष्टपणे बोलूनच दाखवली आहे. आता अडीच वर्षांनी जरी मंत्रिपद दिलं तरी मी ते घेणार नाही असं त्यांनी मीडियासमोर स्टेटमेंट दिलंय. आता अडीच वर्षानंतर नेमकं काय होतंय ते कळेलच, पण सध्या तरी काहींची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न होताना दिसतोय. जसं की भाजपकडून प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना मंत्रिपदाची संधी देण्यात आली आहे, त्यामुळे ते आता लवकरच प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा देतील आणि त्यांच्या जागी मुख्यमंत्री फडणवीस यांचे विश्वासू नेते रवींद्र चव्हाण हे भाजपचे प्रदेशाध्यक्ष होणार असल्याची माहिती समोर येते. मंत्रिपद नाही दिलं गेलं तरी अशा प्रकारे चव्हाण यांची नाराजी दूर केली जाण्याचा प्रयत्न होऊ शकतो. विधानसभा निवडणुकीत राज्यभरात महायुतीसाठी ओबीसी समाजाची ढाल म्हणून काम करून देखील मंत्रिपद न मिळाल्यानं भुजबळांची देखील नाराजी आहेच. त्यामुळे त्यांची नाराजी आता कशी दूर केली जाते हे पाहावं लागेल. त्यातल्या अनेक मंत्र्यांनी नागपूर सोडून थेट घरी येणंच पसंत केलं. तर अनेक पट्ट्यात मंत्रिपद न दिल्यानं राज्यभरात प्रतिक्रिया तर उमटतातच आहेत, पण हा विचार खरंच सर्वसमावेशक आहे का हा देखील प्रश्न आता आपल्यासमोर उपस्थित होतोय. तुम्हाला याविषयी काय वाटतंय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.